हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की shrug म्हणा किंवा जॅकेट, कोटी, तर त्याचा पण वापर आपण कसा करू शकतो किंवा ओढण्यांचे, जसं मी शिवलं आहे की माझ्याकडे ओढणी होती मला जी मी नाही वापरत तर त्याचं, किंवा एक रॅप अँड राऊंड जो स्कर्ट वापरायचो आपण, तो नंतर होता तर खूप जुना झाला होता, म्हटलं नको आता ह्याचं काहीतरी शिवूयात, म्हणून त्याचं एक जॅकेट शिवलं आहे. त्याच्यानंतर कधीतरी असं होतं की सलवारचा कपडा जो असतो ना तो खूप पातळ किंवा सिंथॅटिक किंवा असं म्हणजे काहीतरी विचित्र असतो, तर त्याच्याऐवजी त्याचं जॅकेट, तर ते मी तुम्हाला आज दाखवते आणि ते आपण कसं यूज करू शकतो त्याचं ते पण सांगते. हा पहिला shrug तुम्हाला दाखवते. हा माझ्याकडे सलवारचा कपडा होता, त्याच्याने मी हा शिवलाय आणि हा स्लीवलेस आहे आणि लांब आहे बऱ्यापैकी. इथे समोर ही अशा नाड्या आहेत दोन, कुठे गेली दुसरी, या अशा दोन नाड्या आणि हे बघा चांगली व्यवस्थित हाईट आहे त्याची. आणि हा आता स्लीवलेस आहे म्हणताना आपण जेव्हा मी काल तुम्हाला दाखवलं क्रॉप टॉप किंवा क्रॉप टी शर्ट स्लीव्जवाले फुल स्लीव्जचे असतात, तर त्याच्याबरोबर हे आपण असं छान मॅचिंग करू शकतो. मग खाली तुम्ही जीन्सची पॅन्ट किंवा नॉर्मल कुठली तुम्हाला पॅन्ट घालायची असेल ती, कारण हा बऱ्यापैकी लांब असतो म्हणताना हिप्सचा एरिया वगैरे व्यवस्थित कव्हर होतो. आणि मग वरती क्रॉप टॉप आहे किंवा आता मी हे जे घातलंय, अर्थात हे स्लीवलेस आहे म्हणताना याच्यावर परत स्लीवलेस जॅकेट घालण्याचा काही पॉईंट नाही. आणि याची हे पण खूप छान आहे, याची पण मी लिंक देते तुम्हाला. आणि तर मी तुम्हाला हा पण कसा आपण घालू शकतो ते पण दाखवते. त्याच्यानंतर हा एक माझा जो रॅप अँड राऊंड स्कर्ट होता ना, त्याचं जे आहे त्याचा मी जो शिवला आहे तो, आणि असं छान ॲनिमल प्रिंट काय म्हणतो ना आपण, हत्ती वगैरे आहे. आणि याला साईडला असा कट पण दिलाय आणि हा समोर असा शिवून घेतलाय आणि ह्याला असं हुक पण दिलेलं आहे मी. हे बघा, हे असे ना हुक पण एक पुढे दिलंय. आणि हा असा, हा थोडा शॉर्ट आहे, शॉर्ट म्हणजे हिप्स पूर्ण कव्हर होतात एवढी आहे. जो आधीचा दाखवला होता तो आपला गुडघ्याच्या खालपर्यंत होता आणि हा असा, हा परत हाही स्लीवलेस आहे. तर ह्याच्यात तुम्ही परत तेच आहे की फुल स्लीवचं किंवा 3/4 हाफ स्लीवचं काही आतमध्ये घालून वरती हे स्टाईल करू शकतो. आणि इतकं छान सुंदर भन्नाट दिसतं. याच्यात तर तुम्ही कुठलाही, हा ब्लॅक अँड व्हाईट आहे म्हणताना आत कुठलाही कलरचं टी शर्ट म्हणा किंवा जे पाहिजे तुम्हाला ते घालू शकतो. आणि बघतो ना आपण काही काही ह्याच्यात साड्यांवर सुद्धा हे असं घालतात, खूप छान वाटतं. आणि जो आधीचा shrag मी तुम्हाला दाखवला तर ह्याच्यात तर बरेच कलर आहेत, 3-4 कलर आहेत, म्हणजे कुठल्याही मॅचिंगचं टी शर्ट आपण आतमध्ये वापरू शकतो. त्याच्यानंतर हा खूप छान हे जॅकेट 2 साइडेड होतं, हा माझ्या बहिणीने घेतलं होतं मला. हे बघा खूपच मस्त, पण ते ना बऱ्यापैकी मोठं होतं, म्हणजे परत तोच विषय की माझी हेवी बॉडी होती तेव्हाचा तो. आणि मग मी ते अल्टर करून घेतलं, पण मग अल्टर केलं तर मग ते काय म्हणतात ना 2 साईड नाही वापरता आलं. पण ठीक आहे म्हटलं, ग्रे पेक्षा मला हे जे आपलं पारंपरिक लुकचं जॅकेट, पारंपरिक ही आपली जी डिझाईन आहे तर त्याचं हे इरकल आहे ना माझ्या मते हे, तर त्याचं हे जॅकेट असं खूप सुंदर वाटतं. हं, हे पण डेनिमचं पातळ आहे बऱ्यापैकी कपडा. आणि आधीचं तुम्हाला मी दाखवला ना तो पण डेनिमचाच कपडा हा बघा. मग अशी मी जीन्स असं काहीतरी बोलली असेल कारण तेच तोंडात राहतं. तर डेनिमचा हा कपडा, यालाही बटणं आहेत आणि ती काय ना फक्त शो म्हणून आहे बटन्स. आणि असं याला हा असा कट आहे खाली, आहे बघा, असं मस्त दिसतो एकदम. आणि आता हा एक दुसरा माझ्याकडे आहे डेनिमचा, ग्रे कलरचा आहे आणि हा ना पूर्ण हिप्स कव्हर होतात, एवढा लांब आहे, पुढे असं त्याला पॉकेट्स पण आहे आणि खूप मस्त दिसतो हा पण. काय म्हणतात ना ते फोटोग्राफर वगैरे असतात ना तशा टाईपचं. आणि ह्याला ना मध्ये असा बेल्ट पण दिलाय, तर तो बेल्ट पण इतका छान दिसतो ना. मी हे काही जॅकेट अल्टर केलं नाही आहे, तसंच ठेवलं आहे, कारण ह्याच्यामध्ये बेल्ट दिलाय म्हणताना मला जेव्हा ते घालायचं असतं तेव्हा मी त्याला ते बेल्ट बांधते आणि ते पण लुक खूप छान वाटतं. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी हे ॲज अ ब्लाऊज घातलं आहे आणि हे जॅकेटच आहे, फक्त इथे ना मी बटनपट्टी करून घेतली आहे आणि म्हणजे ते मला तिन्ही चारी प्रकारे घालता येतं, ॲज अ ब्लाऊज म्हणून, स्कर्टवर, पॅन्टवर, कशावरही. आणि हे स्लीवलेस आहे म्हणताना ना मी ह्याच्यावर माझ्याकडे रेडीमेड एक फुल स्लीवचं, हाफ स्लीवचं shrag आहे, तो दाखवते, तो ह्याच्याबरोबर मी मॅच करते. हे बघा, हा आहे हाफ स्लीवचा असा shrag, पूर्ण मोठा आहे हा पण, एकदम गुडघ्याच्या खालपर्यंत आहे, छान मोठाच्या मोठा. आणि त्याच्याबरोबर मग हे पिंक बरोबर ते छान दिसतं. आणि कलर निवडताना पण अशी शक्यतो घ्यायचे की ते साधारण त्याच्यावर आपण कुठलंही काही मॅच करू शकतो, हे लक्षात ठेवायचं. आणि आपणच ना आपलं काय म्हणतात ना डिझायनर किंवा काय आजकाल अशी मोठी मोठी नावं आहेत जी आपण आपले ड्रेस डिझाईन करायला किंवा कपडे डिझाईन करायला वापरतो, त्यांना आता आपण आपलं स्वतःचं स्वतः व्हायचं. एक तर इतक्या वर्षाचा आपल्याला अनुभव आहे, परत काय छान दिसतं काय नाही, कुठले कलर छान वाटतात किंवा कधीतरी काहीतरी नवीन ट्राय करणं, हा सगळा प्रकार आपण आपल्याबरोबर करायचा. जसं मी हे वेगवेगळं shrag म्हणा, जॅकेट शिवले. अर्थात बरेच लोक करत असतील ही आयडिया काही ना काही, किंवा तुमच्याकडे अजून काहीतरी वेगळी भन्नाट आयडिया असेल तर ती पण माझ्याबरोबर शेअर करा. आणि मध्यंतरी मी माझ्या साडी 3-4 साड्यांचे ना ड्रेस पण शिवले, तेही तुम्हाला दाखवते. काही काही वेळेस असं होतं की आपण अशा खूप छान आवडीने साड्या घेतल्या जातात आणि असं होतं की नको आता ही कोणाला सध्या देऊ नको, जाऊ दे राहू दे, पण साडी नेसायचा कंटाळा आला आहे किंवा घाई गडबड किंवा काही ना काही प्रॉब्लेम्स असतात की साडी न नेसण्याचे काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. कधीतरी काहीतरी आपल्याला ट्रेननेच कुठे जायचं असेल किंवा नको वाटतंय साडी नेसायला किंवा कधीतरी बरं नसतं आणि काही ना काही हेल्थ इश्यू म्हणा किंवा काही असू शकतं. तर तेव्हा असं वाटतं की नाही साडी बिडी नको, हा सगळा साडीचा बाजार सांभाळण्यापेक्षा ह्याचंच काहीतरी मस्त आहे की ड्रेस शिवून घेऊ, म्हणजे अगदी प्रवास कसाही करायचा असेल, म्हणजे ट्रेनने म्हणा किंवा कसंही कुठे जायचं असेल तर ते आपण इझिली जाऊ शकतो. म्हणून काही काही अशी चांगल्या आवडीच्या साड्या की त्या आता खूप वापरल्या आहेत किंवा आता त्या नाही मेंटेन होत आहे, तर त्याच्यावेळेस असे ड्रेस शिवून घ्यायचे. या सगळ्याच ड्रेस मी पॅन्ट शिवल्या आहेत खाली आणि वरती कुर्ते आपले नॉर्मल, फक्त थोडंफार पॅटर्न किंवा गळे असे वेगवेगळे केलेत. हा बघा, हा इतका सुंदर मेहंदी कलरचा ड्रेस आणि ना तो पदर होता हा असा, तर तो मी एक साईड करून घेतला पदर, हा असा साईड कट ठेवलाय आणि ह्याची ही अशी बोट नेक बनवलाय. त्यामुळे हा पदरचा जो भाग पुढे पण आहे ना तो असा पाठी पण तो पॅटर्न आलाय आणि इतका सुंदर दिसतो ना तो. बघते माझ्याकडे एखादा ह्याचा आधीचा फोटो एक आहे बघा, असं खूप छान आहे. आणि ह्याच्यावर मी ओढणी घेते ती ही अशी या कलरची, म्हणजे मेहंदी कलरचीच आहे. आणि पॅन्ट आपली नॉर्मल पॅन्ट जशी आपण शिवतो तशीच आहे पॅन्ट. आणि त्याचं अगदी पायघोळ मस्तपैकी केलं आहे इझी मुवमेंटसाठी. आणि वरती एका साईडला इलॅस्टिक आहे आणि पुढे असंच म्हणजे पुढे इलॅस्टिक नाही, पाठीमागे इलॅस्टिक आहे आणि साईडला चेन आणि हुक, हे असं शिवून घेतलंय. पॅटर्न सगळ्या पॅन्टचा हाच पॅटर्न आहे. पुढचा ड्रेस दाखवते. ही पण साडी मला खूप आवडायची, खूप म्हणजे खूप आवडायची. तर याचा नेक हा असा केलेला आहे. स्लीव्ज 3/4 आहेत आणि ह्याचा ना बॉर्डर ही अशी होती सिंथेटिक, त्यामुळे स्लीव्जला आणि इकडे खाली हे बघा, अशी ही बॉर्डर लावून घेतली आणि छान दिसतो हा मस्तपैकी. टिकली लावा, त्याच्यानंतर हलकासा मेकअप आहे, कानातले मस्तपैकी घाला की सुंदर दिसतं. आणि ह्याच्यावर मॅचिंग करायला मी ही ब्लू ओढणी घेतली. त्याच्यानंतर एक ना माझी साडी मला खूप आवडायची आणि त्याचं म्हणजे प्रिंट पण बघा, अशी ही प्रिंट कॅमेरा आणि ह्यालाही वेगवेगळे कलर खूप वापरली ही मी साडी, छान वाटायची एकदम. आणि मला ना असं थोडं नॉर्मल साड्या किंवा पॅटर्न घ्यायला आवडत नाही, काहीतरी असं प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं घ्यायचं अशी माझी आवड आहे. आता याला मी स्टँड कॉलर केली आहे आणि या साडीचा पदर हा पिंक होता तर तो मी असा वरती अपर बॉडीला घेतला आहे आणि हा ए लाईन शिवला आहे, कट नाही आहे ह्याला, आणि वरपासून खालती असं. हा स्टँड कॉलर आहे म्हणताना मी ह्याच्यावर ओढणी नाही घेत. ही ना चेक्सची अशी साडी होती, पूर्ण साडी ही याच पॅटर्नची, त्याचा हा मी एक shrag शिवलाय. हा बघा, हा पण shrag कशावरही मी मिसमॅच करून घालू शकतो. <coughs> ऐ ग सॉरी, डस्ट उडाली. तर हे बघा, हा याच्यावर मी shrag शिवलाय आणि ह्याच्या आत घालायला हा एक स्लीवलेस टॉप शिवला. हा शायनिंग मटेरियल आहे. हा जरा हा कपडा मात्र वेगळा घेतला आणि त्याचं हे शिवून घेतलं, म्हणजे हे सिंगल पण घालू शकतो, यालाही साईड कट आहे, सिंगल घालू शकतो. पॅन्ट, परत पॅन्टचं तसाच पॅटर्न आहे सगळ्याचाच की पुढे प्लेन आहे, पाठीमागे इलॅस्टिक, साईडला चेन आणि बॉटम अशी त्याची मोठीच्या मोठी घेतली आहे छान, प्लाझो किंवा पॅन्ट टाईप. आणि ह्याच्यावर shrag आहे, म्हणताना ह्याच्यावर काही मी ओढणी नाही घेतली, दोन ड्रेसवर ओढणी ठेवली, दोन ड्रेसवर नाही, कारण स्टँड कॉलर आणि shrag असल्यामुळे. तर असंच ना आपण आपली आपली डोकी चालवायचं, आपलं आपलं डिझायनर आपणच बनायचं आणि असे मस्तपैकी भन्नाट कपडे घालायचे. प्रोग्राम आणि ज्या कारणासाठी आपण तो ड्रेस घातला ते असं मस्तपैकी तो ड्रेस कॅरी करायचा आणि छान आपण आपलं राहायचं, मस्त मस्त फोटो काढायचे. फोटो काढायला तर खूप आवडतात मलाही, <laughs> तुम्हालाही आवडतात की नाही सांगा, आणि काढत जा फोटो, आपलीच आपल्याकडे आठवण असते. परत आपण काय घातलंय, कशावर काय मॅचिंग केलंय, आपण कसे दिसतोय, कुठला कलर मॅच होतो, किंवा कधीतरी तेच कपडे मिसमॅच करून किंवा त्याच्यावर वेगळी ज्वेलरी आणि असं सगळं काय काय करत राहायचं आपलं आपण, आणि आपणच आपलं डिझायनर बनायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं. सगळे कलर, सगळ्या प्रकारचे कपडे आणि वेगवेगळे स्टायलिश किंवा सध्या काय ट्रेंड चालू आहे, म्हणजे आपल्याकडचे आधीचे कपडे त्याच्यावर मिसमॅच करायचे, जो आपला ट्रेंड चालू आहे तो, तर असं सगळं कॉम्बिनेशन करून छान प्रेझेंटेबल राहायचं. म्हणजे अगदीच काय म्हणतो ना, वय वाढलंय म्हणून आपलं सध्या काय चालू आहे जमाना त्याच्या अगदी दूर दूरपर्यंत पाठी जायचं असं नाही. अगदीच काही गोष्टी सोडायच्या असंही नाही, ज्या छान वाटतात, आपल्याला आवडतात, आपल्याला छान दिसतात किंवा काहीतरी आपण म्हणतो ना, हां ही गोष्ट कधीच आउटडेटेड नसते, तशा त्या गोष्टी आपण कॅरी करायच्याच आहेत. प्लस नवीन जो पण ट्रेंड आहे त्याच्याबरोबर पण आपण टचमध्ये राहायचं आहे. क्रॉप माझा टी शर्ट आहे आणि त्याच्यावर हे स्लीवलेस shrag. म्हणजे कसं आपण काय म्हणतो ना, आपल्याला आवडतंय फॅशन करायला, काहीतरी स्टायलिश राहणं पण आणि कम्फर्टेबल. हा पूर्ण सेटच किती छान वाटतो बघा, ब्लॅक आणि व्हाईट सगळं मॅचिंग झालं. हा पण माझा क्रॉप टी शर्टच आहे आणि बघा किती छान असं सगळं झाकून पाकून सुद्धा आणि प्लस स्टाईलमध्ये पण. हे मी असं इथे एक बटन लावून घेतलंय. बटन तुम्हाला पाहिजे तर लावू शकतात किंवा असं ओपनही करू शकतात. हे बघा, हे असं तुम्ही ना इंडो वेस्टर्न लुक सुद्धा करू शकतात. बघा किती छान वाटतंय बघा. आणि फुल म्हणजे कुठल्याही प्लेन कुर्ता जो असेल फुल स्लीवचा म्हणा किंवा 3/4 पण व्हॉटेवर, तर त्याच्यावर हा आपला ट्रॅडिशनल लुकचं जॅकेट आहे ना, हे खूप छान दिसतं. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि तुम्ही सुद्धा अशी काही ना काही कलाकुसर आपले डोकं चालवून मटेरियलचं जे पण कपडा आपल्याकडे आहे त्याचा यूज करताय, Reuse करताय, ते माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.